Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, न्यूज जी नाईनच्या माध्यमातून मी सचिन टक्के. स्वच्छता अभियानाचे प्रतीक गाडगे महाराज आज या ठिकाणी चार नंबर विभागामध्ये स्वच्छतेचं मोठं अभियान चाललेलं आहे. सहाय्यक आयुक्त अ, वेंगुर्लेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. वेंगुर्लेकर साहेब, मी तुम्हाला विचारतो की आपण हा मोठा जो बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण आज अ, स्वच्छता अभियान राबवत आहे, त्या संदर्भात जनजागृतीसाठी आपण काय सांगू इच्छिता?
आपल्या आर उत्तर विभागात दोनशे तेरा रस्ते आहेत. त्या प्रत्येक रस्त्यावरती स्वच्छता साफसफाई करणं पूर्वी शक्य होत नव्हतं, परंतु आता आम्ही धडक कार्यक्रम मोहीम आयोजित केलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही सर्व खात्यांना व विभाग कार्यालय स्तरावर तसेच मध्यवर्ती यंत्रणेचे अधिकारी सुद्धा, अभियंता वर्ग, त्यांचे त्यांचे कामगार कर्मचारी घेऊन या सहभाग या मोहिमेत सहभागी होत आहे. आणि यामध्ये असं होत आहे की आम्ही असं ठरवलेलं आहे की हा रस्ता एखादा घेतला, त्या रस्त्यावर नुसती झाडू मारायची नाही आहे, त्या रस्त्यावर डीप क्लिनिंग, डीप सूक्ष्म क्लिनिंग म्हणजे कसं आहे की आपण पहिल्यांदा झाडू, ब्रश आणि धूळ वगैरे जमा करायची, काढून टाकायची. नंतर पाण्याचा, ते पाणी म्हणजे कुठलं की आपलं ट्रीटमेंट केलेलं पाणी आहे, चांगलं पाणी नव्हे, प्यायचं पाणी आम्ही वापरत नाही, ट्रीटमेंट केलेलं पाणी जे आहे ते आम्ही घेतो आणि त्यांना प्रेशरने मारून डीप क्लिनिंग म्हणजे जेवढे गाळ असं मा माती चिटकून बसलेली आहे, कारण नंतर काय होतं, गाड्या जातात, ती धूळ उडते, बाजूला राहणाऱ्या रहिवाशांच्या घरात जातात, त्यांना त्रास होतात, ते टाळण्याकरता आपण ते चालू केलेलं आहे. आणि आता आपलं असं झालेलं आहे की आर उत्तर विभागात दोनशे तेरा रस्ते आहेत. त्या दोनशे तेरा रस्त्यापैकी सर्व रस्त्यांवर आत्तापर्यंत किमान तीन तीन वेळा आपली साफसफाई झालेली आहे आणि सतत आपण चालू ठेवत आहे. आणि आत्ताच आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी जे आदेश दिले त्यानुसार आपण एक एक प्रभाग घेतलेला आहे. म्हणजे आता प्रभाग क्रमांक चारमध्ये हा सप्ताह तिथे चालू आहे. हा सप्ताह झाल्यानंतर पुढच्या सप्ताहात आम्ही दुसऱ्या प्रभागात जाणार. इथे आम्ही आमचं काम करता करता एकीकडे तिकडे रस्त्यालगत असलेल्या दुकानदारांना आम्ही त्यांचा त्यांना एकत्र सामावून घेतो, या की तुम्ही दुकानात उभे राहून बघू नका, तुम्ही स्वतः या सहभागी या. त्यांना आम्ही ते स्वतःहून आनंदाने येतात, आमच्या हातातील झाडू घेतात, स्वतः ते झाडू मारतात, तेव्हा त्यांना समजतं की याचं महत्त्व काय आहे ते. इथे आम्ही शाळेतल्या मुलांना बोलवतो. शाळेतल्या मुलांचं काम काय असं म्हणाल, कोणी म्हणेल, शाळेतली मुलं कसं आहे की हे जे बघतील ते ते आपल्या घरी जाऊन सांगतील की असं आहे, स्वच्छता करायची आहे, ते घरात आपल्या स्वच्छता करतील. लोकांनी, मुलांनी आपल्या घरी सांगितल्यामुळे मुला लोकांनी आपलं घर स्वच्छ केलं की पर्यायाने आपला परिसर स्वच्छ होतो, पर्यायाने मग आपला वॉर्ड प्रभाग स्वच्छ होतो आणि आपण मुंबई स्वच्छ करण्यात एक त्यांचा खारीचा वाटा आहे तो ते उचलतातच आहे. आम्ही याच्यामध्ये असं केलेलं आहे की स्वयंसेवी आहेत त्या स्वतःहून आमच्याकडे पुढाकार घेऊन येत आहेत. त्यां ते स्वतःहून सांगतात की आमच्या विभागात तुम्ही कधी घेणार आहात वगैरे. तर आम्ही त्यांना आता कार्यक्रम केलेला आहे. प्रत्येक संस्थेला आम्ही कार्यक्रम सांगतो की या प्रभागात या ठिकाणी या रस्त्यावर या ठिकाणी आहे. ते सगळे स्वतःहून सुमोठं आपण म्हणतो ना, स्वतःहून येतात. ती कोणाला सांगावं लागत नाही या या, म्हणजे त्यांचा स्वतःहून स्वयंप्रेरणेने सहभाग घेतात. स्वतःहून ते आता आम्ही कशाला हात लावू, घाण आहे कचरा असं नाही, स्वतःहून काम करतात. कारण कसं आहे की स्वच्छता यामध्ये हा भाग त्यांची मनाची स्वच्छता झालेली आहे. पूर्वी कसं मी कशाला करू, माझं काम नाही आहे, पण आता लोकांच्या मनाची स्वच्छता झालेली आहे. त्यामुळे त्यामुळेच आपल्याला यश मिळ-, मिळत चाललेलं आहे. आता ह्या विभागात प्रभाग क्रमांक चारमध्ये आता इथे आपल्याकडे काही शाळा आहेत, महानगरपालिकेची शाळा, एक आपला दवाखाना आहे, तिथे स्वच्छता झालेली आहे. या रस्त्यावरती आता प्रत्येक रस्ता आपला दोन वेळा झाला, तीन वेळा करू, तीन वेळा झाला तर चौथ्यांदा करू, असं आपलं नियोजन आहे. आणि कोणी लोकांनी आम्हाला काही सूचना केल्या त्याचं आम्ही नक्कीच स्वागत करतो. यामध्ये आम्ही असं करतो की नुसतं झाडू मारणंच नव्हे तर कुठे कुठे बॅनर लागलेले असतील काढून टाकतो. स्वच्छता, साफसफाई, कुठे बाजूला लोकांनी कुठे ज्या ऑड आर्टिकल्स म्हणतात, ज्याला जुने भंगार असतं, सामान असतं, वाळवी लागलेलं वगैरे, ते एकूण टाकणं आवश्यक आहे, ते आम्ही जमा करतो. हे सगळं जमा झाल्यानंतर आमचं ब्रशिंगचं कार्य काय ॲक्टिव्हिटी सुरू होते. ब्रशिंग झाल्यानंतर नंतर मग आमची पाण्याच्या डीप क्लिनिंग, डी वॉटरिंगचं जे टँक आहे आपल्याकडे, ट्रीटमेंट प्लांटमधलं जे पाणी, ट्रीटमेंट प्लांटचं जे पाणी आहे ते आपलं जे पाणी वेस्ट जातं आपण खाडीमध्ये सोडतो, त्या पाण्याचा वापर आपण रस्ते व्हायला करत आहे. ह्या रस्त्यावरती आपण यापूर्वीसुद्धा स्वच्छता केलेली आहे. आज आपल्याला बराचसा प्रमाणात रस्ता स्वच्छ झालेला दिसत आहे. या रस्त्यावर आता आपली तिसऱ्यांदा स्वच्छता मोहीम आहे. तिसऱ्यांदा घेण्याचं कारण असं की आपल्याला हा प्रभाग घेतलेला आहे चार नंबर आणि हा व्हायलाच पाहिजे. आता ह्याच्यानंतर आपला दुसरा प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक पाच आहे, सहा आहे, आठ आहे. आता आपल्याकडे, अ, मंडपेश्वर गुफा आहे, तो परिसर आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आपलं ऐतिहासिक लेण्या आहेत त्या, आणि आपल्या या जतन करणे आपलं सर्व नागरिकांचं कर्तव्य आहे. महानगरपालिका या नक्कीच सहभागी आहे. आम्हाला नागरिकांचा सहभाग मिळत आहे. लोकप्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे स्वतः या कार्यक्रमात सहभागी असतात आणि त्यांच्या माध्यमातून ते कार्यकर्ते, नागरिक सगळ्यांना जमा करतात, तो एकत्र करतात आणि स्वच्छतेमध्ये लोकांमध्ये जागृती झालेली दिसून येते. आणि लोकांचे तसे आम्हाला आपण म्हणतो प्रतिसादही मिळत आहे, लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात, की आपण जे काम करत चांगलं होत आहे. बऱ्याचशे N G O, A L M आहेत, ते स्वतः म्हणतात की काम चांगलं होत आहे आणि हे काम यापुढे असंच चालू राहील. आता या कामात यापुढे आम्ही गप्प बसणार नाही आहोत.
आज दहिसर बोरिवली विभागाचे सह आयुक्त वेंगुर्लेकर साहेब यांनी आपल्या जनतेला अतिशय चांगला संदेश दिलेला आहे. पण आपण एक या ठिकाणचे मुंबईचे नागरिक आहोत आणि नागरिक असल्या कारणाने आपण पहिल्यांदा आपली स्वच्छता आणि आपली मुंबई चांगली साफ झाली पाहिजे, हा वेंगुर्लेकर साहेबा साहेबांकडून आपल्याला चांगला संदेश दिलेला आहे. मी सचिन टक्के, न्यूज नाईनच्या माझ्याबरोबर माझे सहकारी कॅमेरामॅन मनोज यादव.